वांगी काढ फक्त.
हम्म. मी असं करतो ना मम्मी बघा.
तुला मिरची पाहिजे असली तर ठेव त्यात ना.
नाही नका, मिरच्या आहेत.
आ.
ही दोन शायनिंगची झाडं आहेत, हे मोठे होतात, पण त्यांनी सांगितलंय जेवढी मोठी होती ती काप.
हा. पसरतात. हा.
फुलं लावली तर लावली, भक्तीने काय आणलंय सांगू लावायला, हसते बघ कशी. कांद.
कांदा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या. हा खोलू का?
तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असाल, आम्ही मस्त पोयनाडला खरेदी केली, तिथून आलो आणि आता घरी पुन्हा ब्लॉगला सुरुवात केली. सामानाची वाटणी चालली. <laughs> काय काय कोणी कोणी घेतलाय ती वाटणी,
हे सगळं तुमचं. हे सर्व तुमचं आहे.
सगळा एकाच पिशवीत होता ना.
हे सर्व आमचा काय सगळा एके पिशवीत होता.
हा नंतर नाही तुम्ही व मोठ्या याच्यात ठेवतो.
हा.
मच्छी बाबाची वेगळी, आईची वेगळी आणि आमची वेगळी.
ये बाबांची एक पिशवी आली याच्यातच,
हो,
याच्यात
जवल्याची.
आणि 100 रुपये 6 किलो कांदा घेतलेला
बाबाच्या दोन आहे.
6 किलो कांदे.
आहे. <laughs>
अजून बाबांनी बाबा गेले ना, बाबांनी सामान नेला परत.
हा, संध्याकाळी येणार आहे झाडं लावायला.
हा, झाडू लावलं.
एक बाबाची नाही.
हा,
काय आहे ते?
हे बाबाची एक सुकट आणि एक बोंबील दे. हा, दोन बाबाचे.
आणि इकडे लाईव्ह कॅमेरा चालू आहे आमचा.
हा हा हा.
हे बाबाचे दे. हा, फक्त
हा हा.
कोण येतोय कोण नाही येत डायरेक्ट
हे बागड
बागडे कोणाचे आहेत?
बघतो आम्ही.
माझे आहेत. एक नाही, एक तुम्हाला घेतले.
तुम्हीच घेत. हा हा.
काय काय बागडा, हा बागडा बाबा बागडा लागल.
बागडे. तुम्ही पण घेतले काय?
हा हा, ही तुमची.
हा, आमची तुमची आमची तुमची चाललंय सध्या.
ही सर्व तुमची. <laughs> ही सर्व तुमची. हा
हा चलो, ते मी काय बोलतोय,
याच्यात काय होतं? हे तुमचे कांदे आहेत ना?
हा हा
पहिले सुकत लावू, सुकल्यावर मोडू ना बोंबील.
हा हा.
हा ओके,
आधी मोडतात.
ना अशी पण चालेल, अशी पण साफ कर.
आधी मोडतात काय
हा.
हा, आता ती काय साफ करील
मग आता तू करशील का?
काय हो, तुम्ही बघितलं ना मम्मी मला असं बोलतो ना कधी पण.
आता ही अशी ठेव बांधून.
हा,
हा.
हा
आणि लक्ष्मण रेषा मारून ना.
हा हा,
लक्ष्मण रेषा काय.
मग मुंग्या येतील ना.
मुंग्या येतील नाही तर.
चला,
आणि ती बाबाची काढून ठेवले बघ, ही बघ, ही दोन.
हा हा हा.
या दोन बाबूच्या. ओके, बाकी हे सगळा आमचा टोस घे,
चला, टोस दे मला, टोस टोस दे. आणि काय कोबीचा कांदा घेतलाय बघ, कोबी आणि संत्र दे.
हा हा हा. यो लावायचं आहे ना यो?
संत्र दे. हा तो लावायला आणलाय आपल्याला.
हा, ती लावील, बाबा येणार आहे.
मिरच्या पण तुम्ही घेतल्या ना?
हा वांगी काढ फक्त.
हम्म. मी असं करतो ना मम्मी बघा.
तुला मिरची पाहिजे असली तर ठेव त्यात ना.
नाही नका, मिरच्या आहेत.
आ. हा,
वांगा देऊ का तुम्हाला?
नको, घे ठेव.
देऊ?
एक बारक दे, छोट दे मग.
दोन देऊ?
कसा सासू सुनांचा व्यवहार चाललाय.
नको मग, तुला पाहिजे ना.
नाही का?
एक बस बस.
मग शेंगा एक घ्या तुम्हाला जुडी.
अरे तेवढं नको मला, एक नाही ते शेंग.
घ्या.
चला, यांच्या वाटणं होतील आणि मी मस्त आईला सोडून येतो आणि मग झाडं लावू,
बाबा बाबा. आणि मग परवा गुरुवारी ह्याची भाजी करू.
भाजी करू.
कोबीची आणि ही दे.
कोबी, कोबीचा दोघी
हा, त्यातनं एक पिशवी दे संत्र.
संत्र.
दोन पिशव्या आहेत.
हा हा.
संत्र मस्त ना, 50 रुपये किलो भेटलं. नाही तर इथं आपल्याला 50 रुपये पाव.
हा काय?
मग
हा
हा,
पाव म्हणत वाटे काय माहिती, अर्धा किलो असेल 50 रुपये.
हा काय?
चलो, झाल्या वाटण्या.
मम्मी द्राक्ष द्या.
नको नको, ठेव.
तुम्ही खात नाही?
खाते.
मग घ्या.
थोडी टाक याच्यात.
तुम्ही हसता का नुसते?
याच्यात टाक.
का हसता?
असंच हसतो मी.
बस.
असंच का हसता?
झाली आता आमची झाडा लावायची सुरुवात. आणि बाबांनी बघा आले आले मस्त खणलं इथं. बाबा, हे लांब लांब खड्डे का मारलं? हा,
अरे मखमली ना ना मखमली ना.
मखमाली ना लांब लांब काय?
हा, झेंडू, झेंडूची बोल, झेंडू.
लांब लांब मारायचं काय? झेंडू, झेंडूसाठी लांब लांब मारतात काय?
झेंडू. लांब लांब मग जशी मध्ये झाडं येते ना आपली, मग ती शोभा तशी ना या बघ पसारतीन कशी.
हा हा हा. अच्छा, हे पसरतात काय झेंडूची फुला?
झेंडूची फुला लगेच हे माती का उपसली नाही.
लगेच जगतील ना ही? हा बरोबर, मातींशी उपटून आणले ते. चला आता आम्ही पटापट झाडा लावतो, पटापट. टेक्निक शिकते मी, शिकते टेक्निक.
नाही तर तुम्ही लावलेली झाडं.
ए जगतात दिवस जगल्यावर दाखवीन मी, समजलं ना?
इथं बाबांनी ते उसू उसू माती ठेवलेली ती काढायला गेलं पावड्याशी.
कोणी?
मिनी
बाबा सांगतात अरे ठेव ती ती मुला पकडायला.
मुला पकडायला आपण सगळा पोखरताव, कडक ठेवताव मात, कडक नाही ठेवायचा,
हा, कडक ठेवता. कसं बोललात आता?
नाही लवकर
भुसभुशीत माती ठेवायची ना,
बघा कशी मस्त झाड लावलं बाबांनी.
मला हे ताबडतोब जगतील, हे ताबडतोब जगतील.
ही लगेच जगतील ना. आणि
बाबा हे तुम्ही आणले?
नाही, हे आपले लावली माले.
ये आपले मल्यांशी
हा, माती सकट आणलेत.
यांना आहे ना एक दिवस आड करून पाणी शिपाचा फुलांना.
हा का बाबा?
मग
आता लावली ना, थोडा थोडा टाकायचं पाणी.
बाबांना हा
थोडा थोडा ना. उद्यापासून कामाला हो तुला पाणी शिपाला.
कशाचं काम?
8 वाजता उठायचा ना पाणी शिपाचा.
ठीक आहे, चालेल.
कशी देवपूजेला फुला वापरशील मग.
ओके ओके. हा मग
अजून अजून लेटेस्ट लेटेस्ट आणली मी. तो पण खड्डा करू काय बाबा?
बाबा, बाबा एवढी लांब लांब का लावली?
ती ती लांब लांब लावली म्हणजे आपली दुसरी फुलांची झाडं आहेत ना,
चांगला आहे.
हा
ती मध्ये लावायला पाहिजे ना.
हा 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 अच्छा.
ही कशी मोठी पसारतील, हे ती पसारतील.
हे बघ, यो आपल्याला पोयनाडला रुपाली ताई भेटलेली, त्याने आपल्याला दिला लावाला.
हो हो, त्या बोलल्या का तुम्ही तुमच्या समोर नक्की लावा.
नक्की लावा.
इथे लावा.
आम्ही ताई आम्ही लावतोय झाड. <laughs> हा, ताईंनी त्यांच्याकडून झाड दिलं तर.
मधील लावताय ना उदल बघ.
इथेच खणायचा होता का?
वा,
दगड आहे.
दगड माती नसतानाच ना, सुकी माती आहे ती खाली.
दगड नाही, सुकी माती आहे, अजून पाणी नाही दिला तिला, म्हणून चांगला असा पाणी लावून ठेव.
खाली सुकी माती आहे समजला. हे बघ, ही ऑलरेडी या माती आहे समजला.
हम्म. ती माती फोडायची नाही ना?
माकवालाच लागते नाही. हे बघ, बसला गेला
अय्यो हा,
पाणी टाक खाली जरा,
खाली थोडस पाणी टाक. हा, काय बोलली मी नक्की तसंच लावायचं.
नाही. ती ते माती नाही ना बाबा,
हम्म.
माती नाही का मग टाक माती.
मातीच आहे ना तो, बरोबर ना?
हां
म्हणजे मुलांना पण लगेच थंडावा भेटेल काय?
हां,
झाला.
तुमचं बी टाक माती.
ती शेतांचीच माती ना आपले.
स्वतःची
चला ताई, झाड लावला.
<coughs> सॉरी.
ब्लॉग बघत असाल तर कमेंटमध्ये सांगा कसा वाटला झाड तुम्ही दिलेला.
काय? हा.
त्याला फुल पण आहे ऑलरेडी, त्याला फुल पण आहे ऑलरेडी.
आ? छान वाटतंय तो. गुलाबी जास्वंदी आहे ती, सुंदर वाटतंय. या कुठ?
आणि ही दोन शायनिंगची झाडं आहेत, हे मोठे होतात पण त्यांनी सांगितलंय जेवढी मोठी होतील ती काप
हा, पसरतात. हा, मग ती मोठी मोठी अजून होतात, पसरतात.
पसरतात. आणि आम्ही अख्खा झाला ना समोरचा की दाखवू कसा आमचा बाग आहे,
इथे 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 लावून होतो.
<laughs> हा.
भक्ती पंकज बाग.
अरे इथे लाव
<laughs> मध्ये नका,
हा मध्ये लावू,
मग
ते ना शोची आहेत.
एक इथं लावते एक तिथं लावते, असं करतोय.
आता कोपऱ्याला नाही.
कोपऱ्याला ना, दोन्ही कोपऱ्याला लावू, एक एक कोपऱ्याला लावतोय आणि एक ते कोपऱ्याला.
हां
हम्म.
वाढता नाही आहे.
वाढतं का?
हा नाही वाढत,
नाही रे, वाढत नाही. इथे पाहिजे.
नाही वाढला तर आपण मग अजून आणून ती मध्ये मध्ये लावू.
मध्ये मध्ये लावू. राईट. हुशार आहे बायको,
कारण एकदा झाड लावला का वाढत गेल्यामध्ये उपटायला पण जीवावर येईल.
हुशार आहे बायको माझी. मला वाटलं अनाडे आहे का.
काय?
हुशार आहे बायको माझी, मला वाटलं अनाडे आहे का.
पंकज ठाकूरची बायको असल्यावर मग काय हुशारच असेल ना?
तू उत्तर चुकला तुझा.
काय?
जसा Pankaj Thakur तशी बायको, म्हणजे कन्फ्युज.
हा हा हा. <laughs> बाबा, कसला कसला रोपटा आहे ते सांगा हा का, नाव सांगा.
हां सांगते सांग. ही शेवंती आहे.
ही शेवंती का टोमॅटो आहे?
टमाटो ही बघा.
ह्यो बघ कसला वलावा आहे
अच्छा, हा हा हा, चिकळ हा.
ना. मुला बघ कशी पकडली न पसरली, ते आता पसरतील बाजूला. एक नंबर ने.
त्याच्यात पाणी टाका ना थोडासा.
हा,
टेक्निक बाबा बोलले ना. गाड्यांचा आवाज किती येते.
रास ना रातभर.
रात्रभर नाही तर काय.
पण पुरं मग आपल्याला गाड्यांचा आवाज आला नाही तर झोप नाही लागायची.
<laughs>
आता सवय झाली ना बाबा. येऊ बरोबर ना?
हां,
ती माती काय हो गाणं दाखवतो पाणी कसं आलंय.
उद्या बघ कसा पाणी शिकते सगळे झाडाला.
बाबा, ह्यो कसलं झाड घेतला?
शेवंतीचं ना,
शेवंती शेवंती.
शेवंती.
शेवंती. आम्ही एवढी रोपटे घेऊन आलो तिकडनं पोयनाडशी.
दाखव ही रोपटे शेवंती.
यो कसला आहे? हा, शेवंती शेवंती, सॉरी. हा,
आणि हे याची काय नाव सांगितलं तुम्ही?
याचं मग आता फुल आल्यावर समजेल आपल्याला.
हे
नाही नाही, तो यो तो कलरफुल होता, तो कलर कलरचा.
ते हा कलर आश्चर्य आहे.
हा हा
ए तिथं पाणी पका शिपलाय ना, मस्त भुसभुशीत झाली.
हा,
इकडं पाणी कमी गेलं ना, आता
हो, मग कमी केलं आहे.
तो पाईप लावून ठेवलेला ना.
समजला पका पाणी शिपायला लागला आता.
नाही, मी सांगितलं पाणी लावून ठेव म्हणजे ते खालची मग येते ना जमीन.
हा ती ती बघ अख्खी भुसभुशीत झाली.
हा,
मग
चला लावूयात आता. ते काय करता, खड्डा करा.
आता मला करता मला.
एकदम खड्डा जातो.
हा बस असं ना.
मग खड्डा झाड लावायचं, खड्डा नाही करत
आता लाईनशीर लावायचं हे. हे बघ, आता यांना लाईनशीर बोलते मला मला मला.
मला.
मी हा खड्डा खणला असता ना गारला असता.
हा ना,
हा हे बघ बस औसात. हा एवढूसाच
काय
तो राहील कसा होईल?
हो.
होईल औषध मातीन आयला.
पाऊस माती म्हणजे पाणी का जरा.
हा ते सगळा झाल्यावर टाकते ना.
टेक्निक बघ, आपण ये मिनी असला खड्डा करला असता ना, माती लोटली असती.
कसं कसं गेलं असतं?
असा टाकला असता ना सगळी माती ना, फक्त फुलं अशी वरती, पानं अशी वरती ठेवली असती. पण आता टेक्निक शिकायला भेटते ना.
हा.
थांब पाणी.
कुठे चालले? कुठे?
अरे कुठं चाललंय का, कुठे चाललंय हे बघ, हे झालं मोठं आता.
हा, मखमली तिथं जामच लांबलच.
मग हे कुंडींची बघ कसली झाली, एवढीशी होती.
कमरे.
मग या आता यान टाकू नाही, नवीन झाडं यान टाकू नाही.
Money plant.
Money plant, मनी प्लांटची झाडा आता इथं लावू.
हा,
हा ही मखमल ही बघ एवढीशी होती, फुल नाही आला पुन्हा अजून.
कमरेपर्यंत आले ती. काय
या पण मखमलीच आहेत ना.
त्या पण मखमलीच आहेत.
याच्यावर कसं आला फुल? माती कमी आहे म्हणून काय बाबा, माती कमी आहे म्हणून.
आऊ शकून तुम्ही. ऐक,
बाग आम्ही बघा कशी बाग केली. <laughs>
आमचा पण मला बघा.
आमचा पण मला बघा.
या काकांनी आपल्या घराच्या मागे मला लावलाय.
हा?
आम्ही जाऊ तिथे मल्यावर पण.
हो
<laughs>
भेटाच आहे.
मला झाल्यावर आम्ही पण येतो मल्यात. <laughs> हो, आवाज आला का?
हो
<laughs>
बाबा एवढंच ना याला ना
भाऊ आले तर भाऊ आले आले.
मका नाही तो
कसा बाग केले बगीचा.
कसा वाटतंय हे जगल आता सगळं जगते.
<laughs>
जगतील.
मग
यो यो कुठला आहे? हे मखमल.
नाही मी काय
मग
तू काय बोलले ते?
करतो
घरासमोर बरा वाटत ना.
मखमल.
नाही, शेवंती शेवंती.
शेवंती रे, शेवंती.
मी जाताना बघितला ना, मस्त झालाय.
हा. <laughs>
काय
साधा काम नाही काय
साधा गाऊन
ही बघ कशी.
तो कसा मका
हो, ते दोन तिकडे. हो, मका नाही भाऊ, मनी प्लांट आहे तो.
हा हे आपला पाणी काढले मका बोलते.
<laughs>
वाटते तसंच बघ.
हो, दोन त्या साईडला लावा.
हा हा
एक नंबर.
आता नाही, दोनच दिवसात मुला पकडल ना तेव्हा तेच येईल त्यांना.
येतच आप हे झालं, जमिनीला टेकलं.
उभा राहिल्याशिवाय नाही.
मित्रांनो, फुलं लावली तर लावली, भक्तीने काय आणलंय सांगू लावायला? हसते बघ कशी. कांद
कांदा.
कांद.
कांद लावायला आणलं कांद. आणि इथं बघा,
मी त्यात पण झालं एवढं सफेद कांदे आहेत ते.
हे बघा कश आ मग सफेद कांद विकत आणायला नको नंतर, खा बस रास.
हो, सफेद कांदे आहेत ते. हा. <laughs> मला जेव्हा मी घेत होती तेव्हा मला असं वाटलेलं का ते आपले कांदे नाही का, आपल्या कांद्यांना मोड येतो, उलपत येते.
<laughs> काय बाबा? हा हा
मी बोलते नाही, आपल्या कांद्याने होते ते, राहिलेले कांदे असतात ना.
हो, हे बघ
हे बघ असे कांदे सुके सुके
हा.
झालेले आहेत बा ऑलरेडी, खालीच येतात ना ते.
खाली.
नाही वरती येतील काय
<laughs> हे बघा, हे सध्या भक्तीसारखे मुरगलले, अर्ध मेलं झालं, भक्तीसारखं अर्ध मेलं झालं.
मी मुरगल नाही काय.
त्यांना आता खावाला पिवाला दिला व ते असे होतील.
कानून के हाथ लंबे होते मेरे.
आम्ही
तरी शेपटी लंबी आहे.
तेव्हा एवढंच लावलं आम्ही पहिले आणलं तर.
हा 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 झालं ना.
हे आता मोठं झालं ना, मस्त होतं.
सगळी बाबाची आयडिया हो ही आमचे. बघा
हा.
ही बघ, त्या दिवशी मला दाखवला तो बाबांनी लावलेला, काय मामानी ना बाबांनी. तर आता फुला झाल्यावर जाऊ एकदा आपण.
हा, तो मला ना बाबा फुला झाल्यावर येऊ तो मला.
सगळा सगळा मोठा झाला का येऊ आम्ही पद्धतशीर.
हे आता फुला बघा कशी आली.
हा आली
आले.
मग वांगी वांगी आता लागली.
मग वांगी झाल्यावर येऊ काय फुला झाल्यावर येऊ?
हा, आता एवढीच एवढीच आहेत बोलतात.
हे बघ आता या ना एक दिवस आड करून पाणी शिपाचा
बाबा बोलतात तुम्ही असता का, तुम्ही जाता इकडे तिकडे, बोलते तुम्हाला माली ठेवायला लागा.
माली ठेवायला लागेल. <laughs> मला केलाय बोलत, माली ठेवायला लागेल.
माली ठेवायला लागा.
चला हा लाव.
तो लावायचा या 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 तुमच्यावर का झालंय मला बोलताना.
झालं आमचं पूर्ण झाडं लावून. बघूया आता 5-6 दिवसांनी जगतान की नाही जगत. पाणी तर आता रोज शिपेन मी. कमेंट करून सांगा कसं वाटतंय घरासमोरच. आम्ही तिकडं मारे लावले, म्हणजे फुलांचे झाडं लावले. आणि इथं आता मस्त काय बाबा कंचा
हा का?
मिरची टमाटो
मिरची आणि टॅमॅटोसाठी बघा कसा खोदकाम केलाय.
उद्या उद्या माहित आहे ना.
तर आता उद्या लावताना दाखवू आम्ही.
हा.
सो मस्त भक्तीबाईंनी चहा ठेवलाय तिघांसाठी, ब्लॅक टी.
चहा बटर नाही का खात?
बटर नाही बाबा, बटर
फुल.
हा.
हो हो काय फुल आलाय, कसा फुल आलाय.
हा, ओ मो लिंबूच्या झाडं पाहिजे.
नाही लिंबूचा झाड किती लांब आहे.
हा.
आणि यो बघा, यो सध्या पाला मेल आहे, पण बाबा बोलते जगल जगल ना, कारण पाणी रोजचा शिपताव पका शिपताव पाणी.
हा.
सकाळी शिपलेला अजून ओलावा आहे. सो चलो पटापट आता आम्ही जेवढा खणता येईल तेवढा खणतो आणि बाकीचं मार उद्या लावतो.
हा. हा.
पकड एक मिनिट.
सो
<laughs>
इथं पकड, वरती पकड.
काय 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 काय?
सो चलो, आजचा ब्लॉग पण मी इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.